काय सांगाल, काल अ, अजितदादांची अ, वाई येथे सभा झाली, त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलंय की अ, नितीन पाटील यांना अ, राज्यसभेवर घेतलं जाईल. त्यामुळं त्यांची नाराजी कुठेतरी त्या लोकांची दूर करण्यासाठी एक आश्वासन देण्याचा प्रयत्न सुरू आहे असं वाटतंय. काय एकूण
राज्य लोकसभा देण्याची संधी त्यांना होती, तिथं तिकीट त्यांनी मागितलेलं होतं, पण ते देऊ शकलेले नाहीत. आता संपूर्ण वाई विधानसभा मतदारसंघ आमच्या शशिकांत शिंदेंच्या मागे उभा राहायला लागले आणि त्याला पवार साहेबांच्यावरचं त्यांचं सगळ्यांचं प्रेम हे कारणीभूत आहे आणि त्यामुळं ते कुठंतरी डॅमेज कंट्रोल करण्यासाठी हे दिलेलं आश्वासन आहे. निवडणूक झाल्यावर अशी आश्वासनं विसरली जातात आणि एक एखादी जागा भारतीय जनता पक्षाची राज्यसभेची मोकळी झाली तर ती भारतीय जनता पक्षच घेणार. यांना इथं या मतदारसंघातली भारतीय जनता पक्षाकडून जागा घेऊन स्वतःच्या पक्षाकडे देता आली नाही, ते राज्यसभेची मोकळी झालेली जागा देऊ शकतील याच्यावर नितीन पाटील आणि मकरंद पाटील विश्वास ठेवतील असं मला वाटत नाही.
पण याचा लोकांच्यावर काय परिणाम होईल का?
फरक पडेल? फरक पडेल?
लोकांच्यावर परिणाम म्हणजे लोकांनी आता निर्णय घेतलेला आहे की शशिकांत शिंदेच यावेळी लोकसभेला जाणार. त्यामुळे मला वाटतं की व्यक्तिगत त्या दोघांना भाव बंधूंना फायदा होईल आणि त्यांचं भलं होईल याच्यावरही लोकांचा आता विश्वास नसेल असं मला वाटतं.
साहेब, लोकसभेसंदर्भात अजित पवार गटाला चारच जागा देण्यात आल्या, मागणी जास्त होती, काय सांगाल याच्यावर आणि त्यांच्या जागा किती निवडून येतील असं वाटतं?
नाही, सुरुवातीला ज्यावेळी अजितदादा तिकडे गेले त्यावेळी पंधरा सोळा जागा मिळतील असंच त्यांच्या बोलण्यात नाही यायचं. मग तो आकडा बारावर आला, नंतर तो आठ नऊवर आला आणि हळूहळू तो आकडा चारवर आला. का झालं असं कळलं नाही, पण त्यांच्या बोलण्यात सुरुवातीला यायचं की पंधरा सोळा जागा, ऐंशी नव्वद विधानसभेच्या जागा या ठरलेल्या आहेत. पण भारतीय जनता पक्ष आपल्या जागा अशा सहजासहजी कुणाला देत नाही आणि सातारच्या जागेचा निर्णय किती विलंबानं झाला, फार उशीर झाला सातारच्या जागेला. त्यामुळं सातारा नाशिकची जागा नाशिकची जागा आत्ता परवा परवा ठरली. त्यामुळं मित्रपक्षांना जागा सोडणे राज्यसभेच्या तर नाहीच नाही, पण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा सोडणं हे फार अवघड आहे आणि तो पक्ष तसा ते जसा जसं कुठल्या जागा सोडत नाही. त्यामुळं भाजपच्या जागेवरची मोकळी, ठीक आहे, प्रफुल्ल पटेलची यांची जागा मोकळी झाली ती कुणाला दिली तर समजू शकतो, पण भाजपची जागा मोकळी होणार आहे आणि ती आपल्याला मिळणार आहे असं सांगून त्याच्यावर जर कोणी विश्वास ठेवत असेल तर मला माहीत नाही.
चारपैकी किमान बारामती तरी त्यांच्या हातात येऊ शकतो.
नाही, आता आपल्या सगळ्यांच्या समोर सगळे परिस्थिती महाराष्ट्रातली खुली आहे आणि काय परिस्थिती कुठं होणार आहे हे सगळ्यांनाच कळते. त्यामुळं जनता महाराष्ट्रातली सुजाण आहे आणि जनतेची सदसद विवेकबुद्धी शाबूत आहे, हा अनुभव गेल्या काही दिवसात आम्हा सगळ्यांनाच आलेला आहे.
साहेब, दोन्ही ठिकाणच्या सभेचा तुम्ही आढावा घेतला, काय परिस्थिती वाटते? कालच्या सभा एकूणच झाल्या किंवा अलीकडच्या दिवसात तुमचे ह्या ठिकाणी दौरे पण झाले, कसं वाटतंय वातावरण जे आता आपण पाहतोय?
पवार साहेबांच्या सभांना उत्स्फूर्त गर्दी आहे, उद्धव ठाकरेंच्या सभांनाही उत्स्फूर्तपणाने गर्दी आहे. ती फार कष्ट करून लोक आणावी लागतात किंवा त्यांना हजर राहण्यासाठी पैसे द्यावे लागतात, जेवण खाण द्यावं लागतं, अशी काही कुठं परिस्थिती नाही आहे. उत्स्फूर्तपणाने लोक येतात आणि यातच मला वाटतं जनतेचा प्रवाह पवारसाहेब आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेसकडे आहे असं चित्र महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवर आहे.
उदयनराजे म्हणतात की विजय हा निश्चित आहे, झालेला आहे माझा आणि जवळपास मी आता म्हणजे दिल्लीच्याकडे वाटचाल माझी झालेली आहे, अशा पद्धतीने त्यांचं एक विधान आहे. काय सांगाल?
प्रत्येक उमेदवाराला सकारात्मक बोलावं लागतं आणि दिल्लीकडे वाटचाल झाली असेल तर मग वाईच्या खिंडीतच का अडचण यायला लागली हा प्रश्नही तयार होतो. म्हणजे वाईला राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी येऊन अचानकपणाने सभा घ्यावी लागते, याचा अर्थ अजून बरेच अडथळे आहेत आणि ते अडथळे पार करणं अवघड आहे यावेळी.
अगदी डिपॉझिट जप्त होण्यापर्यंत उदयनराजे म्हणतात शशिकांत शिंदे यांचं डिपॉझिट जप्त होईल.
ठीक आहे, आता उदयनराजेंचा स्वभाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अशी विधानं ते करतात आणि लोक ती फारशी मनावर घेत नाहीत हेही तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही त्यांच्याबद्दल वारंवार का मला प्रश्न विचारताय?
बरं, काल फड शेवटचा प्रश्न आहे. काल जी फडणवीसांची सभा झाली त्याच्यामध्ये पवार साहेबांची दुटप्पी दुटप्पी भूमिकेच्या विषयी ते बोलले. मी आता पण बोलला, पण जरा थोडंसं.
नाही, दुटप्पी भूमिका पवारसाहेबांनी कधी घेतली? कारण छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरला आमच्या तिन्ही आघाडीच्या प्रमुखांनी विनंती केली आणि त्यांना उमेदवारी घ्या म्हणून आग्रह केला आणि दिली आम्ही उमेदवारी. त्याच्याऐवजी उदयन महाराजांना दिल्लीला जाऊन राहावं लागलं, तिथं त्यांना भेटलेच नाहीत म्हणे, कितीतरी दिवस तिथं दिल्लीत जाऊन मुक्काम केला आणि उद्या भेटतील परवा भेटतील आणि काहीही भेट झाली नाही. माझी माहिती आहे की अमित शहांना देखील त्यांना भेट दिली नाही. आणि नंतर उदयन महाराज सातारला आले, सातारलाही बरेच दिवस ते वाट बघत होते. दरम्यानच्या काळात आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घेतला. आम्हाला माहीत नव्हतं की ते उदयन महाराजांना ते तिकीट देणार आहे, नाहीतर मी सल्ला दिला असता त्यांना उदयन महाराजांना की उभं राहू नका, तुमची अडचण होईल म्हणून. पण त्या दरम्यानच्या काळात आमच्या पक्षाचा आम्ही उमेदवार ठरवला. श्रीनिवास पाटील आमचे उमेदवार होते, पण प्रकृती म्हणजे प्रकृती स्वास्थ्याच्यासाठी काही अडचणी त्यांच्या आहेत, त्र्याऐंशी वर्षाचं वय आहे, त्यामुळं त्यांनी नकार दिल्यावर आम्ही त्यानंतरचा बेस्ट कॅन्डिडेट आमचा जो होता तो शशिकांत शिंदे होते, त्यांचं आम्ही नाव घोषित केलं. त्यानंतर उदयन महाराजांचं नाव ठरलं, त्यांनी निर्णय घेतला घेतला हा पुढचा भाग आहे. त्यामुळे दुटप्पीपणा हा होऊच शकत नाही आणि झालेलाही नाही.
साहेब, कालच्या पाटणच्या सभेत उदयनराजेंनी आपल्या आघाडीवर टीका केली आहे. महाविकास आघाडी नसून ही बकास आघाडी आहे म्हणून.
ते त्यांना चार जूनला मतदान मोजलं की भकासपणा कसा असतो याचा अनुभव येईल.
हो, बसलो ना तुमचा.
साहेब, निवडणूक आता दोन दिवसावर आलेली आहे. उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे या दोन्ही उमेदवारांच्या बाबतीत काय सांगाल, काय फरक आहे किंवा कशा तुम्ही कसं बघता या?
शशिकांत शिंदे सामान्य माणसांशी मिसळणारा आणि लोकांच्यासाठी चोवीस तास उपलब्ध होणारा आमचा उमेदवार आहे. आणि शशिकांत शिंदेंची एक सवय आहे, विधानसभेच्या कामकाजात सकाळी यायचे, संध्याकाळी कामकाज संपेपर्यंत ते सभागृह सोडायचे नाही. हा त्यांचा एक मोठा गुण मी अनुभवलेला आहे. आणि त्यामुळं लोकसभेत गेल्यावर शशिकांत शिंदे शंभर टक्के हजेरी लावतील. उलट सुप्रियाताई आणि आमचे अमोल कोल्हे तिथं असतील त्यावेळी त्यांना स्पर्धा ही होईल की हजेरीत शशिकांत शिंदे कुठे कमी पडणार नाहीत. या ठिकाणचे समोर असणारे जे उमेदवार आहेत उदयनराजे, मी थोडीशी माहिती घेतली तर राज्यसभेचे सदस्य आहेत ते. पाच वर्षात माझ्या माहितीनं सहा दिवस ते राज्यसभेत गेले. त्यामुळं लोकसभा आणि राज्यसभेत आपण ज्यांना निवडून देतो ते हजर जर नसतील तर त्यांना मत देऊन काय उपयोग. त्यामुळं फक्त सहा दिवस पाच वर्षातले जर कोणी राज्यसभेत हजेरी लावत असेल तर ती धक्कादायक आहे. त्यामुळे मरा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याने शंभर टक्के लोकसभेत हजेरी, या सातारा जिल्ह्यातले सगळे प्रश्न विचारून सरकारला भंडावून सोडणं आणि त्यातल्या त्यात सामान्य लोकांना पूर्ण वेळ उपलब्ध अवेलेबल असणारा नेता आम्ही या निवडणुकीला उभा केलेला आहे.
साहेब, एक प्रश्न आहे की महाराष्ट्रात सध्या कशा पद्धतीनं वातावरण वाटतंय? तुम्ही आता ज्या सभा केलेल्या आहेत, काही सीटा लागतील असा अंदाज तुम्हाला वाटतो की आपल्या महाविकास?
महाराष्ट्रात परिस्थिती फार चांगली आहे म्हणून भीत भीत मी सांगतोय बत्तीस ते पस्तीस, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त आकडा जाईल, पण बत्तीस ते पस्तीस खासदार आमचे निवडून येतील अशी मला खात्री आहे. महाराष्ट्रातलं वातावरण तसं आहे.
आजही चाळीस पार म्हणतात.
त्यांना म्हणणं गरजेचं आहे, कारण तीस पार म्हटलं तरी घोटाळा होईल, म्हणून चाळीस पार. पण आमचा आम्हाला आमच्या इलेक्शन सुरू झाले त्यावेळी आम्हाला कोणी काही मार्क देतच नव्हते, काही जागा आमच्या येतील असं बोलत नव्हते. आज महाराष्ट्राने एवढं आमच्या सगळ्या नेत्यांना डोक्यावर घेतलेलं आहे, प्रतिसाद दिलेला आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष यांचा पाडाव करायचा निर्धार महाराष्ट्राने केलेला दिसतोय. आणि मला खात्री आहे की आम्ही सगळे मिळून तीस बत्तीसपेक्षा जास्त पुढे जाऊ.
साताऱ्यातल्या उमेदवाराच्या संदर्भातली काय अंदाजे बाकीत सांगाल तुम्ही?
भाकीत म्हणण्यापेक्षा लोकांचा जो मला आलेला अनुभव आहे आणि लोकांची क्रिया प्रतिक्रिया, सभा झालेल्या आहेत. काल शरद पवार साहेबांच्या सभेला जो उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांनी दिला, म्हणजे एवढी न भूतो न भविष्यती अशी सभा झाली. आणि सातारच्या सभेचं वैशिष्ट्य आहे की इथूनच महाराष्ट्राला संदेश देण्याचं काम होतं. त्यामुळं मला खात्री आहे की सातारचे शशिकांत शिंदे शंभर टक्के यावेळी विजयी होतील.
साहेब, परवाच्या प्रचार यात्रेत उदयनराजेंना बाळूमामाच्या ह्याच्यातून तुम्ही शंभर टक्के निवडून आला असं सांगितलं जातं, त्याबद्दल काय तुमचं मत सांगा.
बाळूमामांच्यावर आमची प्रचंड श्रद्धा आहे, निष्ठा आहे आणि आज सगळ्या धनगर समाजात एक प्रचंड नाराजी सरकारबद्दल आहे. दिलेली आश्वासनांची पूर्तता त्यांनी केली नाही, त्या धनगर समाजाला फसवलंय अशी मानसिकता सर्वसाधारण धनगर समाजाची झालेली आहे. आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या, अगदी सुप्रीम कोर्टात काल परवा झालेला निकाल आज त्यांच्या सगळ्या आशा माळ मा मालवून गेल्या अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळं मला खात्री आहे की समस्त धनगर समाज देखील हा शशिकांत शिंदेच्या पारड्यातच आपलं मत टाकेल.
दुसरा प्रश्न साहेब की आता महाविकास आघाडीकडे कुठला दुसरा मुद्दा नाही आहे आणि तो संविधान बदललं बदललं जाणार असा म्हणून देवेंद्र फडणवीस यांकडून पाटणच्या सभेत एक आगत केला होता, त्याबद्दल.
एक म्हणजे संविधान बदलण्यासाठी तुम्हाला चारशेपेक्षा जास्त खासदार पाहिजेत. आता महत्त्वाचाच मुद्दा आहे देशाच्या भवितव्यासाठी. दुसरा आमचा मुद्दा आहे की ह्यांनी जी एस टी जे कर लावलेली आहे ती करप्रणाली एवढी जाचक आहे की व्यापारीच नाही तर सामान्य माणूस देखील त्यात भरडला गेलेला आहे. आणि तिसरं म्हणजे या देशातल्या लॉ अँड ऑर्डर, महिलांच्यावरचे अत्याचार, जातीय तणाव निर्माण ज्या वेगळ्या भागात झाले ती परिस्थिती, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे या देशातली बेकारी. हे असे अनेक मुद्दे आमच्याकडे आहेत की जे आम्ही महाराष्ट्र भारतातल्या जनतेला सांगितलेले आहेत आणि जनतेला ते भावलेले आहेत. या सरकारने आत्तापर्यंत सगळ्यात जास्त बेकारी सध्या चालू आहे, त्यामुळे त्याची टक्केवारी प्रकाशित झालेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला, दिल्लीच्या सरकारला पूर्णपणाने अपयश आलेलं आहे.
जरांगे पाटलांचं जे काय आंदोलन पाठीमागे उभं राहील.
आणि दुसरा महत्त्वाचा भाग, भारतीय जनता पक्षाकडे काय मुद्दे आहेत?
शरद पवार साहेबांच्यावर टीका करणे, उद्धव ठाकरेंच्यावर टीका करणे, अतिशय खालच्या स्तरावर जाऊन भाषणं करणे प्रमुख नेत्यांनी, त्यांना जळी स्थळी काष्टी उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब दिसत आहेत, हीच त्यांची समस्याचा वारू महाराष्ट्रात अडवला गेलेला आहे याची जाणीव झाल्यामुळं आता संपादकांना बोलवून मुलाखती देण्याची पाळी यायला लागलेली आहे.
अ, साहेब एक.
साहेब, काल देवेंद्र फडणवीस यांची साताऱ्यात सभा झाली. त्या सभेमध्ये शरद पवारांवर त्यांनी टीका करताना दुटप्पीपणाने शरद पवार वागतात. एकीकडं शाहू महाराजांची कोल्हापूरच्या गादीसाठी ते म्हणतात की ती बिनविरोध करा आणि दुसरीकडं साताऱ्यात मात्र शौचालय घोटाळ्यातील एका आरोपीला उभं केलं जातं. काय सांगाल या टीकेबद्दल?
पहिलं म्हणजे उदयन महाराज एकदा अपक्ष उभे राहिलेले, नव्वद हजाराच्या वर त्यांना मतं नाही मिळाली. उदयन महाराज जेव्हा शरद पवार साहेबांनी त्यांना आशीर्वाद दिले त्याचवेळी ते लोकसभेवर निवडून जाऊ शकले. आज ते आमच्या पक्षात नाही आहे, पण तरी देखील या मतदारसंघामध्ये ज्यावेळी शशिकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर केली त्यावेळी उदयन महाराजांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नव्हती. आम्ही जोपर्यंत उदयन महाराज दिल्लीला गेले, दिल्लीला त्यांना बसवून ठेवलं, दिल्लीला त्यांचा अवमान करण्यात आला, ते मुंबई साताऱ्यात येऊन बसले तरी त्यांना काही कळेना आणि त्यानंतर आम्ही आमचा निर्णय घोषित केला. आता त्याचा दुटप्पीपणा होऊच शकत नाही, कारण आम्ही छत्रपती शाहू महाराजांची तयारी झाल्यावर त्यांना आम्ही महाविकास आघाडीने जाऊन तिकीट दिलेलं आहे. त्यांना कुठे हेलपाटे घालायला आम्ही लावले नाही, आम्ही त्यांना आग्रहाने उभं केलेलं आहे. या ठिकाणी उदयन महाराज आग्रहाने तिकीट मागत होते, विनवण्या करत होते, त्यावेळी तुम्ही त्यांचा अवमान केला, दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे दुटप्पीपणा हे देवेंद्र फडणवीस तुमचा पक्ष दाखवतोय, आमचा पक्ष आणि आमचे नेते करत नाही.
साहेब, वाईमध्ये काल सभा झाली अजित पवारांची. यामध्ये त्यांनी सांगितलंय की नितीन पाटलांना मी खासदार करतो, कसल्याही परिस्थितीत उदयनराजेंना या मतदारसंघातून लीड द्या, असा शब्द त्यांनी दिलाय. कसं पाहता याच्याकडे तुम्ही? कारण लोकांची मनधरणी करण्याचा सुद्धा यामध्ये प्रयत्न दिसतो.
मकरंद पाटील आणि नितीन पाटील यांच्या घरातल्या एका लग्नाला पवारसाहेब गेले, त्यावेळी लग्नातच पवारसाहेबांच्या विजयाच्या घोषणा तिथं उपस्थितांनी दिल्या. असं कधी होत नाही, पण झालं. इतका प्रचंड प्रतिसाद वाईमध्ये पवारसाहेबांना आहे. आता त्यामुळे डिस्टर्ब झाल्यावर ते कसा खड्डा मुजवायचा, कसा डॅमेज कंट्रोल करायचा यासाठी हे चालू असणारे प्रयत्न आहेत. पण वाईच्या जनतेला माहिती आहे की शेवटी मकरंद आबा किंवा नितीन पाटील यांना उमेदवारी जर दिली असती नितीन पाटलांना तर आता लोकसभेला द्यायची. आता पुढच्या सुपाऱ्या कधी काय होणार हे भविष्यातल्या गोष्टी याच्यावर आळवावरचं पाणी याच्यापेक्षा फार त्याला अर्थ नसतो. आज काय आहे तर आज उमेदवारी नाही, हीच वस्तुस्थिती आहे आणि त्याचा उद्वेग, त्याचा राग हा त्या मतदारसंघाला नक्की आहे.
अ, ते नरेंद्र पाटील अ, नरेंद्र मोदी हे अ, एक रे- रेल्वेचं इंजिन आहेत आणि त्यांच्या मागे एकच मिनिट सर. एक रेल्वेचं इंजिन आहेत आणि त्यांच्या मागे हे इतर पक्षांचे जे अठ्ठावीस अठरा पक्षांचे डबे आहेत. मात्र अ, शरद पवार असतील किंवा त्यांचे जे आघाडी आहे त्यांच्या मागे फक्त सगळे डबेच आहेत, कुठलंही इंजिन नाही आहे. त्यामुळं शरद पवार हे अ, यांना जे अ, पंतप्रधान पदाची कुठलीही त्यांच्या रेसमध्ये ते कुठेच नाही आहेत आणि उद्धव ठाकरे पण नाही आहेत, अशा पद्धतीची एक टीका त्यांनी केलेली आहे.
एक म्हणजे भाजपचंच इंजिन बिघडलेलं आहे, त्यामुळे त्यांनी मनसेचं इंजिन आता घेऊन आपली गाडी परत चालू करायचा प्रयत्न केला आहे, नंबर एक. नंबर दोन म्हणजे शरद पवार साहेबांचं इंजिन, उद्धव ठाकरेंचं इंजिन एवढ्या जोरात चालू आहे की आमच्या विरोधकांना मनात धडकी भरलेली आहे की आता महाराष्ट्रात दहा जागा येणार का बारा जागा येणार. जे पंचेचाळीस पारचा नारा देत होते ते दहा बारा पंधराच्या आत सेटल होतील किंवा थांबतील असं चित्र आहे. त्यामुळं या दोघांची इंजिनं एवढी जोरात चाललेली आहेत, उद्धव ठाकरे साहेबांचं आणि शरद पवार साहेबांचं, की मला वाटतं की महाराष्ट्रात एक वेगळंच चित्र आज तयार झालेलं आहे. जनता त्यांच्या बाजूनं आहे आणि त्यामुळं मला वाटतं की भाजपचं इंजिन बंद पडलं, त्यामुळे मनसेचं इंजिन घेतलं आणि तेही आता चालू होईना झाले, त्यामुळे समस्या वाढल्या.
साहेब, उदयनराजेंनी काल पाटणच्या सभेमध्ये सहानुभूतीची भीक घातला घातली जाणार नाही असं म्हटले होते. सहानुभूती घेऊन मतदान केलं जात आहे, त्याच्यावर कोणी जनता भीक देणार नाही.
नाही, त्या
ॲक्ट.
ते कोणत्या संदर्भात बोलले मला माहीत नाही, पण लोकांना चीड आहे की दोन मराठी माणसांचे पक्ष यांनी फोडले, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि त्यामुळं उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांच्या मागे जनता फार मोठ्या प्रमाणात आणि काँग्रेसच्या मागे उभी राहायला लागलेली आहे. त्यामुळं हे जनतेतलं आणि ह्या मान्यवर नेत्यांच्यातला एक ऋणानुबंध, जिव्हाळा आणि अनेक वर्ष आपले पक्ष म्हणून जे पक्षांकडं महाराष्ट्रातली जनता बघत होती, त्यात भारतीय जनता पक्षाने जो खेळ केला तो महाराष्ट्राला आवडलेला नाही आणि त्याचं प्रायश्चित्त सात तारखेला, तेरा तारखेला आणि वीस तारखेला महाराष्ट्रातली जनता देईल.
महाविकास आघाडीचा चेहरा महाविकास म्हणजे पंतप्रधान पदाचा चेहरा महाविकास आघाडीकडे नाही असं पण बऱ्याच वेळा उल्लेख केला गेला त्याच्यावर.
नाही, आता तुमचा चेहरा चालत नाही हा पहिला प्रॉब्लेम तुमच्यासाठी झालेला आहे. त्या चेहऱ्याकडे आता पूर्वी जी अट्रॅक्शन होतं ते राहिलेलं नाही. आता आमचा महाविकास आघाडीचा जो चेहरा आहे, चेहरा फार चांगला आहे, त्यांनाही माहिती आहे महाविकास आघाडी आल्यावर कोण पंतप्रधान होणार, आणि त्यामुळं नक्की मला खात्री आहे की भारताने हळूहळू तो चेहरा स्वीकारायला सुरुवात केलेली आहे.
शरद पवार भटकती आत्मा आहे असं मोदींनी म्हटलेलं आहे.
असं आहे की मी पंतप्रधान असणाऱ्या व्यक्तीकडून अशी अपेक्षा करत होतो की पुढचं पाच वर्षाचं आमचं विजन काय आहे, आम्ही किती दारिद्र्य कमी करणार, आम्ही काय काय या देशातली महागाई कशी कमी करणार, बेकारी कमी करण्यासाठी काय करणार, या देशातल्या ग्रामीण आणि शहरी भागांच्या ज्या जी एस टीमुळे अडचणी झालेल्या आहेत, फार प्रचंड मोठा त्रास लोकांना होतो, व्यापाऱ्यांना होतो, याच्यावर बोलतील, त्याच्यावर काहीच बोलत नाही. ते उठसूट शरद पवार साहेबांच्यावर बोलतात आणि भटकती आत्मा भटकती आत्मा. मी सांगितलं यापूर्वी की हा महाराष्ट्राचा आत्मा आहे, कारण शरद पवार साहेबांनी मागची साठ